नमस्कार, तर आज दिनांक 23 जूनचा हवामान अंदाज बघूयात. राज्यामध्ये तुफानी पाऊस या ठिकाणी आपल्याला पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. काही ठिकाणी जर बघितलं तर जे आहे खूप पावसाच्या सरी या ठिकाणी बरसणार आहे. काही ठिकाणी तुफान पाऊस, ढगफुटीसारखा पाऊस, अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. नद्या नाल्यांना पूर येण्याची सारखी स्थिती आहे. खूप जोरदार पाऊस राज्याच्या विविध भागामध्ये पडणार आहे, याची सर्वांनी सर्वप्रथम नोंद करून घ्यावी. राज्यात जर बघितलं तर जे कोणकोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मी सुरुवात करतो रत्नागिरी सिंधुदुर्गमधून. तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये जे रेड अलर्टसारखी स्थिती आहे. त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, मुंबई या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे अहमदनगरमध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जवळपास 70% पाऊस, 70% भागात पाऊस पडणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 50 ते 60% भागात पाऊस पडणार आहे. म्हणजे जसं की आष्टी भागात, त्याचप्रमाणे इकडं जर बघितलं तर आंबेजोगाई, त्यानंतर इकडं जर बघितलं तर जे आहे परळीच्या एक दोन भागामध्ये, त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे पाटोदा, केज या भागातसुद्धा जे आहे पाऊस पडणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस या ठिकाणी पडणार आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. अहमदनगरमधील नेवासे, राहुरी, राहता, संगमनेर, त्याचप्रमाणे जर बघितलं तर ज्या इकडं श्रीरामपूर आणि जर बघितलं तर नगर जिल्हा म्हणजे नगरचा भाग या भागात तुफानी पाऊस आहे. त्याचप्रमाणे जामखेडमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे तुफानी पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर पाथर्डीमध्ये सुद्धा आणि शेवगावमध्ये सुद्धा तुफानी पाऊस पुढच्या काही तासांमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे जर इकडं बघितलं तर जे आहे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सांगितल्याप्रमाणे पाऊस आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, नाशिक या भागातसुद्धा चांगला पाऊस असेल. यानंतर जर बघितलं तर गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगला पाऊस नक्कीच पडणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. राज्यात अचानक जे आपल्याला पावसाची मोठी स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. काही भागात जे आहे जोरदार पाऊस तर काही भागात जे आहे हलका ते मध्यम पाऊस या ठिकाणी पडणार आहे. इकडं जर बघितलं तर जे अरबी समुद्राकडून येणारे एक अतिउंचीवरील ढग पाऊस आणण्याचं काम करत आहे. त्याचप्रमाणे काही भागामध्ये जर बघितलं तर जे अचानक वातावरण निर्मिती होऊन जे पाऊस या ठिकाणी पडत आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. पुढच्या काही तासांमध्ये राज्याच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी नक्कीच पडणार आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे धुळे, लातूर, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मान्सूनची प्रगती चांगली झालेली आहे. त्यातच जर बघितलं तर जे आहे काही ठिकाणी जे आहे काही तालुक्यांमध्ये कमी पाऊस तर काही तालुक्यांमध्ये आपल्याला जे आहे जास्त पाऊस पाहायला मिळत आहे. म्हणजे समप्रमाणात हा आपल्याला पाऊस पाहायला मिळत नाही. त्या.